कारागृहाची भिंत कोसळण्यास कारणीभूत अधिकारी ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे अन्यथा ठाकरे शिवसेना आंदोलन करणार असा इशारा रुपेश राऊळ यांनी दिला आज सावंतवाडी येथील कारागृहाचं बांधकाम जे एक, एक दोन चार महिन्यापूर्वी झालं होतं ते आज पडलेलं आहे मी त्याचवेळी आरोप केला होता की हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ज्या जेईने एस्टिमेट केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे कारण हे बांधकाम खरं तर पुरे ताळ्या दगडाचं होतं आणि त्याच्यावरती चिऱ्याचं आणि सिमेंटचं बांधकाम करणं खूप चुकीच्या पद्धतीने होतं आणि संबंधित जो जेई आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते एस्टिमेट केल्यामुळे आणि ठेकेदाराने खास करून हे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं कारण ज्या पद्धतीने वाळू ज्या पद्धतीने चिरे हे वापरले होते हे निकृष्ट दर्जाचं होतं त्यावेळी ते दिसत होते आणि हे फोटोही सुद्धा आम्ही दिले होते सार्वजनिक बांधकाम विभाग तरी सुद्धा हे बांधकाम करून घेण्यात आलं आणि हे ऐतिहासिक असं कारागृह आज खऱ्या अर्थानं एक निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळे पडलेला आहे त्याचा जो नावलौकिक होता त्याचं ना ना जे काही सौंदर्य होतं त्याच्यामध्ये आज कुठे तरी बिघाड होताना दिसलेला आहे आज खऱ्या अर्थानं दुःख दुःख होतंय की अशा तऱ्हेचं ऐतिहासिक कारागृह जे खऱ्या अर्थानं पर्यटकांना हात देणारं होतं पर्यटकांसाठी एक पर्यटन स्थळ ठरलं असतं पण याचं कुठेतरी गालबोट लावण्याचं काम संबंधित बांधकाम विभाग असतील इथे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामुळे हे झालेलं आहे आणि मी याविषयी आवाज त्यावेळी उठवला होता आणि याच्या पुढे सुद्धा आता तर खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन सुद्धा करणार पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार मंगळवारी हे आंदोलन असेल या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवरती ठेकेदारावरती या सर्व सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे कारण हे सर्वजण ह्या या, या गोष्टीला जबाबदार आहेत आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच